नमस्कार, आपला आजचा विषय आहे बांधकाम कामगार योजना. मोफत घरगुती वस्तूंसाठी अर्ज करणे सुरू आहे. आता घरगुती वस्तूसाठी अर्ज आहेत तर बांधकाम कामगार जे आहेत त्यांच्यासाठी ही योजना आहे. महाराष्ट्रातील बांधकाम क्षेत्रात दिवसरात्र मेहनत करणाऱ्या कामगारांसाठी महाराष्ट्र शासनाने एक दिलासादायक आणि गरजेची योजना सुरू केलेली आहे. घरगुती वस्तूंचा संच योजना. ही योजना बांधकाम मजुरांच्या जीवनशैलीत सुधारणा घडवण्यासाठी आखण्यात आलेली आहे. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याण मंडळामार्फत ही योजना राबवली जाते. तर या योजनेचा उद्देश काय आहे? या योजनेचा प्रमुख उद्देश म्हणजे बांधकाम कामगारांना घरगुती गरजेच्या वस्तू मोफत उपलब्ध करून देणे. स्वयंपाकासाठी आणि घरातील दैनंदिन उपयोगासाठी लागणाऱ्या वस्तू सरकारकडून दिल्या जात असल्यामुळे कामगारांच्या घरखर्चात बचत होते. हा एक प्रकारचा आर्थिक आधार तर आहेच, पण त्याचबरोबर शासनाकडून त्यांच्या कष्टाला मिळणारा सन्मानही आहे. या योजनेत कोण पात्र आहेत? घरगुती वस्तूंचा संच योजनेचा लाभ घेण्यासाठी काही पात्रता आणि निकष निश्चित करण्यात आले आहेत. अर्जदार महाराष्ट्रात इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याण मंडळात नोंदणीकृत असणे आवश्यक आहे. त्यासाठी पुढील अटी लागू होतात. अर्जदाराची BOCW building and other construction workers नोंदणी असावी. नोंदणी क्रमांक अर्ज करताना उपलब्ध असावा. नोंदणीकृत मोबाईल क्रमांक कार्यरत असावा. आधार क्रमांक आणि वैयक्तिक माहिती अचूक भरलेली असावी. आता अर्ज कसा करायचा आहे आणि कुठे करायचा आहे? सर्वप्रथम IWBMS Maha BOCW.in याच्यावर या वेबसाईटवर जाऊन भेट द्यायचे. इथे आधार क्रमांक आणि मोबाईल क्रमांक टाकून प्रोसीड टू फॉर्म या पर्यायावर क्लिक करायचे आहे. मोबाईलवर OTP आला असेल तर OTPची नोंदणी करून तो OTP टाकून पुढे लॉग इन करायचा आहे. त्याच्यानंतर या सगळं नोंदणी क्रमांक टाकावा, माहिती आपोआप भरली जाईल. त्यानंतर जवळचे शिबिर निवडावे आणि उपलब्ध तारखांपैकी एक तारीख अपॉइंटमेंटसाठी निश्चित करावी. आता तिथे गेल्याच्या नंतर स्वयंघोषणापत्र डाउनलोड करून त्यामध्ये विचारलेली सर्व माहिती भरावी. नंतर त्या फॉर्मचा स्कॅन केलेला प्रत आणि फोटो पोर्टलवर अपलोड करायचा आहे. संपूर्ण माहिती भरल्यानंतर प्रिंट अपॉइंटमेंट या पर्यायावर क्लिक करून अपॉइंटमेंटची स्लिप प्रिंट करावी. निश्चित दिवशी आणि वेळेत शिबिरस्थळी उपस्थित राहून घरगुती वस्तूंचा संच स्वीकारायचा आहे. तर संचामध्ये कोणकोणत्या वस्तू मिळणार आहेत पहा. पत्र्याची पेटी, प्लास्टिकची चटई, 25 किलो क्षमतेची धान्य साठवण्याची कोठी, 22 किलो क्षमतेची दुसरी साठवणूक कोठी, एक बेडशीट, एक चादर, एक ब्लँकेट, साखर ठेवण्याचा डबा 1 किलोचा, चहा ठेवण्याचा डबा 500 ग्रॅमचा आणि 18 लिटर क्षमतेचा पाण्याचा फिल्टर. अर्ज करताना आता काळजी कोणती घ्यायची आहे? अर्ज करताना सर्व माहिती अचूक व सत्य भरायची आहे. नोंदणी क्रमांक आणि आधार क्रमांक अचूक असणे अत्यंत आवश्यक आहे. अपॉइंटमेंट स्लिपशिवाय शिबिरात संच मिळणार नाही, त्यामुळे वेळेत व योग्य दिवशी शिबिरात उपस्थित राहणे आवश्यक आहे. घरगुती वस्तूंचा संच योजना ही बांधकामगार कामगारांसाठी सरकारकडून मिळणारी एक अत्यंत उपयुक्त मदत आहे. ही योजना कामगारांच्या आर्थिक गरजा ओळखून त्यांना थेट सहाय्य पुरवते. जर तुम्ही स्वतः बांधकाम क्षेत्रात काम करत असाल किंवा तुमच्या ओळखीत कोणी कामगार असेल तर ही माहिती त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा. तसेच त्यांना या योजनेचा लाभ घेण्यासाठी प्रोत्साहित करा. अधिक माहितीसाठी स्थानिक कामगार कल्याण अधिकारी किंवा अधिकृत संकेतस्थळासाठी संपर्क करायचा आहे. धन्यवाद.